तर आज आम्ही पंढरपूरच्या गोपाळपूरमध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे श्रीकृष्णाचे फोटो आहेत. श्रीकृष्ण जनाबाईला जागताचे जरा कर मदत करत आहे. तर आपण आज आता मंदिराकडे वळूया, चला.
तर मंडळी, आता इथे आषाढी वारी, कार्तिकी वारीला गोपाळकाला भरतो. तर इथे सर्व संत आले, संत होऊन गेले, ते विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. तर बघू शकता इथं श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसोबत कसं माखन खात आहे. या पुढे या. आणि ते या गोपाळपुरात दिंडीची चित्र वगैरे काढलेली आहे. इथे श्री संत सोपान काका पालखी सोहळा सर्वात द्वार हा आहे गोपाळकृष्ण मंदिराचा मुख्य द्वार. तर आपण इकडे पाहू शकता मंदिराच्या समोरच श्री संत सोपान काका पालखी सोहळा, श्री संत चांगतेश्वर पालखी सोहळा, इथे सर्व पालख्या उतरतात. चला आपण आता मंदिराकडे जाऊया.
बघू शकता की इथं ओळलेले आहेत की जाऊ.
जाऊ दे जाऊ देवाची या गावा, देव देई न विसावा, देवा सांगे सुख दुःख निवारील भूक, घालू देवासीच भार, देव सुखाचा सागर. चला आता पुढे जाऊया.
चला आता तुम्हाला आता मंदिर दाखवतो.
आपण बघू शकता की इथं किती मोठी डगरी,
हे मंदिराचं मुख्य द्वार आहे. तर आपण आता तिथेच चाललेलो आहोत, चला.
आपण पाहू शकता की किती मोठी डगर आहे, त्यामुळे आम्ही इकडून आलेलो आहोत.
ही जर व्हिडिओ जर चांगला नाही आला मी कट करून टाकणार आहे व्हिडिओ.
का
ए थांबे, आंबट काय ते बोलू
की ही किती मोठी डगर आहे, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत. चला तर आता मग येत आहेत, आपण पुढे जाऊयात. हा पहिला तुम्ही आठवा मग सांग. काम किती जुनं आहे, खूप वर्ष झाले याला बांधून. चला तर आपण आज दर्शनासाठी जाऊया. आपण आज जाऊया.
गेला, चल चल.
इथं आहे प्रथम दर्शन. चला आता आपण इथं लिहिलेलं आहे प्रथम दर्शन, तर आपण इथूनच जाऊयात. चला
प्रथम दर्शनामधून जाऊयात आपण.
आम्हाला प्रथम दर्शन तिथं कॅमेरा चालू केला दिला नाही, तर आता आम्ही तुम्हाला येथील पुढील दर्शन दाखवू. चला इथं आपण बघू शकता गायमुख दर्शन, देवाला
गायमुख दर्शन आहे इथे.
देवाला स्नान घातलेलं, इथून सगळं पवित्र पाणी येतं. चला आपण पुढे जाऊया.
ही आहे जुन्या काळातली ही होती नाणी आहे, ती इथे पुरलेली आहे.
दही दूध ताक काय ठेवलेले आहे. तर आपण इथला परिसर पाहू शकता. ते आमचं शॉर्ट.
इथे दर्शनासाठी खूप रांग लागलेली आहे. तर आता आम्ही पुढे चाललोय.
तर आज आम्ही-
की इथं मंदिराचं शिखर आहे. चला आता आपण पुढे जाऊया.
अरे सिंह सिंह
बघू शकता अं, इथं एक मन मंदिर आहे. पुढे जाऊयात आपण.
काय करायला? ए हो गए नवीन.
इथं पिण्यासाठी पाणी पण आहे, आपण पाहू शकता. चला आपण पुढे जाऊया.